स्वर्गीय महेश कोठे यांची 1 एप्रिल रोजी जयंती असून त्यानिमित्ताने सुशील रसिक सभागृह येथे स्वर्गवासी महेश कोठे आणि कोठे परिवारावर प्रेम करणाऱ्या सदस्यांची बैठक पार पडली. यावेळी प्रथमेश कोठे, पद्माकर काळे, सुरेश पाटील, अशोक निंबर्गी, बिज्जू प्रधाने, उमेश गायकवाड, रमेश यन्नम, गुरुशांत धुत्तरगावकर, विनायक कोंड्याल, चंद्रकांत पवार, अक्षय वाकसे, ज्ञानेश्वर सपाटे, युवराज सरवदे यांच्यासह सर्व पक्षीय नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे हे मुंबई येथे अधिवेशन असल्याने त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठकीत सहभाग घेतला. यावेळी देवेंद्र कोठे यांनी स्वर्गवासी महेश कोठे यांच्या 61व्या जयंतीनिमित्त 61 ठिकाणी पाणपोई सुरू करणार असल्याचे सांगितले. तर सुरेश पाटील यांनी स्वर्गवासी महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्त शालेय साहित्य वाटप यासह विविध उपक्रमांनी महेश कोठे यांची जयंती साजरी करण्याचे आवाहन केले. अक्षय वाकसे यांनी 61 ठिकाणी वृक्षारोपण करणार असल्याचे सांगितले. तर युवराज सरवदे यांनी 61 कुटुंबांना धान्य वाटप करणार असल्याचे सांगितले. रियाज मोमीन यांनी जन्मदाखला शिबिर आयोजित करणार असल्याचे सांगितले. प्रथमेश कोठे यांनी यावेळी विष्णू महेश प्रतिष्ठान सुरू करणार असल्याची घोषणा केली. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना आर्थिक मदत मिळणार असल्याचे सांगितले. तर गोरगरीब जनतेच्या अडीअडचणीच्या काळात त्यांच्यासमोर ढाल बनून उभा राहीन अशी ग्वाही दिली. यावेळी स्वर्गवासी महेश कोठे आणि कोठे परिवारावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. मंचावरील उपस्थित सर्वच मान्यवर, महेश अण्णांवरती प्रेम करणारे सर्वच व कोठे परिवारावरती प्रेम करणारे सर्वच, इथं जमलेल्या सर्वच बंधूंनो, खरं तर 1 तारखेला दरवर्षी आपण महेश अण्णांचा वाढदिवस अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो. पण दुर्दैवाने आपल्या सर्वांना माहिती आहे, 14 जानेवारीला अण्णा प्रयागराजला गेले होते आणि त्यांचं आकस्मिक निधन त्या ठिकाणी झालं. खरं तर त्यांचं राजकीय आयुष्य जर आपण पाहिलं तर 1992ला पहिल्यांदा नगरसेवक म्हणून ज्यावेळेस ते विडी घरकुल सारख्या भागात निवडून आले, त्यावेळेस तो भाग अनेक विकास कामांपासून वंचित होता आणि त्या ठिकाणी पिण्याची पाईपलाईन असेल, ड्रेनेज लाईन असेल, रस्ता असेल, दिवाबत्ती असेल, असे अनेक विकास कामं त्या ठिकाणी महेश अण्णांनी केले. आणि अनेकदा लोक सांगतात की त्या ठिकाणी ज्या घरांची किंमत 15-20 हजार रुपयाची होती, आज त्या घरांची किंमत जवळजवळ 15-15, 20-20 लाख रुपये झालेली आहे. म्हणजे महेश अण्णांचा कर्तृत्व कसं होतं हे मी वेगळं आपल्याला सांगण्याची गरज नाही, कारण माझ्यापेक्षा जास्त तुम्ही त्या गोष्टी अनुभवलेल्या आहात. पण अनेक स्वप्न ते सोलापूरकरांसाठी बघितले होते, ते स्वप्न मला वाटतं त्यांच्या हातून राहून गेले. पण निश्चित मला विश्वास आहे, तुमच्या सगळ्यांच्या साथीने आपण जे काही अण्णांचे स्वप्न होते ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण यापुढं काम करूया. अनेक तरुणांना त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न त्यांचा होता, मग त्या IT पार्कच्या माध्यमातून असू दे, महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न त्यांचा होता. त्या प्रयत्नाचा एक त्यांच्या प्रयत्नाची एक प्रेरणा घेऊन मला वाटतं मी विळी घरकुल सारख्या भागामध्ये शिलाई मशीनचं एक युनिट चालू केलं होतं आणि त्या ठिकाणातून महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलो होतो आणि तेच आता मोठ्या प्रमाणात आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे. निश्चित तुमची या सगळ्या कार्याला मला साथ मिळणार आहे, एवढं मला आवर्जून निश्चित वाटतं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.